अगं फाईट रोज आम्ही असे मार्क लावून हे ब्लॅक ती अशी सँडो बॉडी बिडी घालून रोज बसायचो. एकदाही शॉट यायचा नाही. शेवटी एक दिवस बोललो, ए चला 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 लवकर, संपली फायटिंग आमची.
<laughs>
सहाव्या दिवशी एवढीच फायटिंग केली आहे मी, पण केली आहे, होती फायटिंग पण. तर एक होतं काय किस्सा, तो आम्ही पळतो आणि आमच्या मागे पोलीस पळतात, आम्ही पोलीसच्या वेशात आहोत. आणि म्हातारा म्हणतो, चोर के पीछे पुलिस भागती हुई देखी है, लेकिन पुलिस के पीछे पुलिस भागती हुई पहली बार देख रहे हैं.
हां, हां. पुलिस के पीछे डायलॉग आहे. <laughs>
असं एक शॉट. तो पहिला शॉट होता, पहिला शॉट झाला. मी चॅक चढायचो भिंतीवर, चढून उडी मारून जायचो मी, चंकी, जॉनी भाई, आणि वाड्या अडकतो मग त्याला
हं. हो. <laughs>
4-5 रिटेक झाली, सगळ्यांची ताकद गेली.
<laughs>
नंतर माझे पण चढायचे वांदे झाले, माझे पण.
<laughs>
विजय चंद्राजी, चंद्राजी, हे विजय काय काय, अरे काय काय म्हटलं, पीठ झालंय म्हटलं, की उड्या मारून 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 म्हटलं.
<laughs>
त्याच्या अगोदर तो आहे ना शॉट जो ह्याच्यात आहे आपला कसिनोमध्ये, म्हणजे माझी फाईट दाखवली, फाईट अशी काठीची.
हं, हां. माहिती आहे, आठवलं. हो, हो.
माझा एक हात डिसलोकेट होता, 3 दिवसापूर्वी माझा ॲक्सिडेंट झाला होता.
ओह!
3 दिवसापूर्वी माझा हात हलत पण नव्हता, आता आतमध्ये बँडेज होतं आणि हात फक्त डाव्या हाताने फक्त फाईट केली मी, अख्खा सीन तो सीन केला मी, फाईट केली मी. आणि नंतर तो धावत येतो मी आणि जीपला पकडतो आणि हे करतो. तर पकडताना पटकन मी असं जीप चढ, मी उजवा पकडायला गेलो तर हात दुखायला लागला, डावा येईपर्यंत जीप निघाली होती.
हं. हो.
मी जवळजवळ पडणार होतो मी. इतकी वाड्या वाड्या पकड, वाड्या पकड, वाड्या पकड म्हणा, वाड्या पकड, वाड्या इथे हा हात घेतला बेल्टमध्ये आणि मला पकडला आणि पडलोच मी. ते आता त्यांना काय माहीत नाही मला हे झालं आहे, कोणाकोणाला सांगणार काय.
हं.
बारीक बारीक गोष्टी जे हावऱ्यासारखी जेवायचो. अनिल कपूरचे एक ग्रेटनेस, आम्ही जेवायला उभे राहायचो लाईनीत, ते आम्ही काय छोटे नट आणि काय
हां. तेव्हा हां, हां, हां.
असं लाईनमध्ये बघितलं तर, आणि अनिल कपूरने बघितलं, ए विजय, ए जेवण तू वागे कर, बोलो खाना खाना खाना, जाके बैठ, कल से यहाँ बैठने का और खाना खाने का. त्याने आम्हाला हे केलं, बसा. तो कॉन्फिडन्सच नव्हता.
हं. बरोबर.
हिंदी पहिला सिनेमा कुठनं कॉन्फिडन्स येणार?
बरोबर.
आता ठीक आहे, इतकी वर्ष करून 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 सगळं. त्यामुळे आता नवीन मुलं बघतो ना, मी मराठ्या मनात म्हणतो, फक्त मनातल्या मनात कॉन्फिडंटली करा रे, कॉन्फिडंटली करा, खरे राहा, छान राहा, प्रामाणिक राहा.
ॲटिट्यूड लगेच कळतो. ॲटिट्यूड कोण करत असेल ना, हा पुटॉन आहे, हा खोटं करतोय काहीतरी, त्याने काही होत नाही.
हं.
तो दिवस जाईल, दुसरा दिवस जाईल, तिसरा दिवस नाही जाणार. तुम्हाला जर आयुष्य काढत असेल, छान राहा.
बरोबर.
काय चुकलं, कोण बोललं काय, ठीक आहे, हरकत नाही. अगं मी एका त्यावेळी काही नव्हतं, एक कुठलं तरी नाट्यदर्पणची हे व्हायची एक रजनी, त्यात काहीतरी मी परफॉर्म केलं होतं, ते असं शूट केलं होतं, लॉंग शॉट शूट केलं होतं, ते मला मिळालं होतं.
हं, माहिती आहे. हं.
मग सुधीर दामले होते, त्याने दिलं होतं मला. तर मी एका ठिकाणी गेलो, तर सिरियल जस्ट चालतं, सिरियल्स, तर ये तर असं बघितलं माझ्याकडे, तो मला बस पण नाही म्हणाला तोपर्यंत. एक 7-8 मिनटाचं होतं ते.
हं, हं, हं.
मी उभा होतो, अरे बट मैं देख देख रहा हूँ, तर तू बैठ, तू बस पण नाही म्हणाला माणूस तू. मी उभा होतो, बघितलं नाही, क्या है ये, पूरा लॉन्ग शॉट है, क्या कर रहा है तू, कुछ दिख नहीं क्या है, चल ठीक है ठीक है. मग माझा अपमान केला त्यांनी, मग मी ठरवलं, मी असं काही नाही, असं काही होत नाही, आपण छान करत राहणं. आणि तो काय चुकीचं म्हणाला होता, वाईट शॉट होता, कळत नव्हतं, खरं बोलला तो. फक्त एक म्हणाला, तो जर मला चुकीचं बोलत, अपमानास्पद बोलत असेल, तो बरोबर बोललाय का, बरोबर बोललाय, तर काही वाईट वाटून घ्यायची गरज नाही.
हं. बरोबर. tezaab नंतर तो असं असतं ना, की एखादी एक टर्निंग पॉइंट म्हणतो आपण हिंदीमधला, तर झाला तसा म्हणजे मग सिनेमे यायला लागले, यायला लागले, कारण तुम्ही अजूनही हिंदीत सिनेमा करताय.
अजून नाही, काय ते माझी चुकी, यायला लागले.
हं.
मला नंतर तो हा सिनेमा मिळाला होता सलमानचा, लगेच.
हं.
तो बसंत नावाचा असिस्टंट डायरेक्टर होता, तो तिकडे होता डायरेक्टर, त्याने नाव माझं सुचवलं होतं,
हं. सलमानचा कोणता सिनेमा?
निश्चय.
हां.
निश्चय नावाचा सिनेमा होता.
हं, हं, हं.
आणि मी तसा मामाच बॉय होतो आईच्या, आईकडे.
हं.
पण आईला सोडून फार राहायला आवडायचं नाही मला. पिकनिकला वगैरे गेलो तरी मग रडाय भेटायचो लहानपणी, आई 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 आई.
अ. <laughs>
लाडावलं होतो शेवटचं ना, शेंडे फळणार आहे, तो खूप लाडावलेलो होतो.
बरोबर, हां. हं.
तर मग अरे वा चलो चलो, अरे दुसरा पिक्चर चल रहा. नंतर म्हणाले साऊथ में है, 15 दिन साउथ में आना पड़ेगा.
हं.
आईला इतना दिन, 15 दिन, वो बँक है मेरी. मी कारणं शोधली, कारणं शोधली, बँकेत आहे, बँकेत रजा मिळणार नाही.
सलमान आणि रेवतीचा बोलताय. हां, ऐसा लगता है ते गाणं फेमस.
सलमान रेवती होती, सलमान रेवती, हां हां हां, सगळं ते ते होते, मुलं दाखवले, 2-3 मित्र दाखवलेत, एक मित्र मी होतो.
हां, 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 हां. येस, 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 येस. हो, हो, हो.
त्यानंतर मी हे दिलमध्ये मी एका सीनमध्ये आहे, दिलमध्ये madhuridixit जाते आणि चिखल उडतो, आमिरच्या अंगावर आणि तो सीन I मग ती उळ येते वगैरे, मग रिवर्स येते, त्या सीनमध्ये मी आहे.
दिलमध्ये? हो. हां, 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 हां. आमिर खानच्या. ओ.
दुसऱ्या दिवशी कळलं की कल भी शूट है, कल भी सीन है, कल मैं नहीं हूँ. प्रोफेशनल नाही ना, प्रोफेशनल नाही मी. काय म्हणजे डेट विचारायची, बाबा किती दिवस हे शूट चालणार आहे, काय माहिती नाही, काही माहीत नाही.
हं. बरोबर. हे काही कळायचं नाही तेव्हा.
गेलो, आलो आलो, अरे कल भी है क्या, अरे मैं नहीं हूँ परसों नहीं.
<laughs> त्यामुळे दिल पण गेला हातातनं.
ते असे सिनेमे दिल पण गेला.
सलमानचा निश्चय पण गेला.
हो, दिल थ्रू आउट कॅरेक्टर होतं थ्रू आउट.
हो.
आमिरचे जे मित्र दाखवले त्या सगळ्यामध्ये मी इंद्रकुमारपासून उगाच लपायचो, ते मला ओळखत पण नव्हते.
मित्रांमध्ये. हां.
मी आपला दिल पाहिलं होतं ना, मी दिल सिनेमातला, मी आपला मला ओळखतात काय, मी लपायचे.
हां. <laughs>
मैं बोला नहीं, मैं छुपता था, नहीं मेरा ये ध्यान भी नहीं था, तू था क्या दिल में, आणि त्याने मला विचारलं.
ओह!
<laughs>
<laughs> नाही आणि मग इंद्रकुमार यांच्यासोबत तुम्ही काम केलंय ना पण पुढे?
अहो आता ते 5 सिनेमे गेले तेच ते त्याच वेळी, त्याच वेळी.
मग तेच म्हणतेय मी. ओह!
त्यानंतर त्यांना म्हटलं ना मी की बाबा याद है क्या आपको, याद कुछ असं, मी आपलं उगाचच.
हां.
आता 5 सिनेमे त्यांचे केले मी आता.
हं, हं, हं.
तर ह्या गोष्टी सगळ्या होत्या, सगळ्या त्या करत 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 मजा.
बरं, narsimha tezaab नंतर तुम्ही केलात. सनी Deol होता आणि आता नुकतेच धरमजी पण आपल्यातनं हे गेले.
हां, tezaab narsimha, narsimha धरमजी आहे.
त्यामुळे तुमचं तसं कनेक्शन सनी देओल सोबत वगैरे कसं होतं सिनेमाच्या वेळेला आणि त्यानंतर ते कंटिन्यू राहिलं का? धरमजींना भेटायचा कधी संधी मिळालेली?
नाही नाही, धरमजी नाही, धरमजी एकदा सेटवर, tezaabच्या सेटवर होते, tezaabमध्ये होते ते. dharmendra tezaabमध्ये होते.
ओह!
आम्ही हैदराबादला शूट पण केलं एक सीन.
कसे?
मग इथे आल्यावर कळलं की धरमजी नाही आता, सुरेश ओबेरॉयने कॅरेक्टर केलं ते
ते इन्स्पेक्टरचं.
इन्स्पेक्टरचं.
ओह! पण ते dharmendra यांनी का घेतलं, स्वीकारलं?
ते तिकडे
म्हणजे एकदा फार तसा काही तसा तो होता रोल चांगला, पण तितका dharmendra यांच्यासाठी गेस्ट अपीअरन्स.
नाही, रोल चांगला होता, गेस्ट रोल, गेस्ट त्यावेळी ते, हां गेस्ट रोल आहे, अच्छा रोल आहे, मग त्या फिरवा फिरवी काय झाली असती काहीतरी.
हो, हो.
तर मग ते केलं त्यावेळी केलं. तर त्यावेळी एक संबंध आला होता, तो एक दिवस 2 दिवस काय ते तो आला, त्यांचे गप्पा आम्ही मारल्या हैदराबादला सेटवर, जॉनीबाईमुळे आम्हाला बसता आलं तर तिकडे त्याला.
हां. हं, हं, हं.
अदरवाईज नाही. सनी बरोबर 2 सिनेमे केले मी, एक हा narsimha आणि दुसरा तो इरफान खान, ईशा कोप्पीकर आमचा राईट या रॉंग, असे 2 सिनेमे केले.
हं. हं. ओह!
त्याने आठवतं, हां हां, पण तो शांत आहे.
तो चिडका आहे का? म्हणजे त्याला असा राग येतो असं कारण मी असं खूप वेळा ऑब्झर्व्ह केलंय त्याचं बऱ्याचशा प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला किंवा कार्यक्रमांच्या इव्हेंटच्या वेळेला.
चिडका राग आला तर भयंकर राग आला.
तो खूप असा एक वेगळ्या नजरेतनं, म्हणजे त्याच्या धीरगंभीर नजर असते त्याची. तो फार स्माइली फेस नसतो. तो अशा आपल्या ह्याच्यात असतो.
नाही, तो तो आपल्याच शांत असतो.
हां. <laughs>
हळू बोंबा बोंब काय नाही.
आणि त्याला जास्त पपाराजीनी आवाज केलेला वगैरे पण असा फारसा चालत नाही वगैरे.
नाही ते आणि हल्ली हल्ली ते वाढलं आहे सगळं, ते बापाला फारच वाढलं आहे का.
हम्म.
आपलं मराठी खरंच बरं आहे.
पण तसा तो आहे, कसा आहे सनी देओल?
नाही आहे चांगलं आहे तो, आहे सगळे चांगले आहेत हो, सगळे न्यूट्रल आहेत, छान आहेत, न्यूट्रल आहेत.
हम्म.
आता आपण, मी खरंच सांगतो, मी हिंदी इंडियनच्या फार जवळ जात नाही.
हम्म, हम्म.
आता रणवीर आमचा इतका धमाल आहे, इतका चांगला आहे रणवीर सिंग.
रणवीर सिंग. आणि तुम्ही त्याच्यासोबत I think आता 2 सिनेमे केले, सर्कस, सिम्बा.
दोन सिनेमे लागोपाठ केले मी, सिम्बा आणि सर्कस. म्हणजे जवळजवळ आम्ही सर्कस, सॉरी, सिम्बा 70 दिवस शूटिंग केलं आम्ही आणि सिम्बाच्या जवळजवळ 35-40 दिवस, म्हणजे 101 दिवस आम्ही एकत्र काम केलं.
हम्म. ओ.
त्यामुळे he is very good. पण तुम्ही भले, आपण भले, काय आपण थोडे आता इतके वर्षानंतर म्हटलं गेलो तिकडे, काय चुकीची ट्रीटमेंट मिळाली, काय मिळाली, सांगितलं कोणी तो तिकडे मेल समोर भेटला, आला, मिठी मारली, भेटलो, छान, बस. मग क्या रणवीर, क्या चल रहा है आजकल, कोणी सांगितलंय?
<laughs>
कोणी आम्ही ह्याला आमचे जे मराठीतले त्यांना विचारू ना, काय कसं चाललंय आपण विचारू, आपला संबंध आहे का त्याचा?
हम्म.
काय चाललंय वगैरे बोलायचं आहे, जाऊ दे, बरं आहे, बरं आहे. हाईट सांगतो सनीचं, मी सनीला विचारलं, एक फाईट चालू, ब्रिज नावाचा आमचा एक सनी होता, ब्रिज ॲक्टर होता आमचा, ब्रिज गोपाल, त्याच्याने नरसिंहमध्ये फाईटचा सिक्वेन्स चालू होता.
सनी देओल. हा. हा. हम्म. हा.
तर फाईट चालू होतं, मी सेटवर आलो, मग बरोबर बुलाया हॉटेलमधून आम्ही सेटवर आलो.
हा.
तर मला एक स्वप्न पडलं होतं. तर मी सनीला विचारलं, सनी भाई आपको गुस्सा आता है क्या? मतलब मैं विचार, मतलब नहीं, गलत बात हुई तो हाँ, अदरवाइज नहीं.